विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही मुळाक्षरे लिहिणार आहोत. मुळाक्षरे आहेत य, र, ल, व आणि श. तयार आहात ना सर्वजण? चला तर मग लिहूया मुळाक्षरे.
पुढील अक्षर आहे य य यज्ञ. पहा, य य यज्ञ. अशा प्रकारे य हे अक्षर लिहून झालेलं आहे. आता मी चित्र काढत आहे. य य यज्ञ. आता आपण याला छानशा रंगाने रंगवूया. य य यज्ञ. य य यज्ञ हे जे चित्र आहे, आपले चित्र काढून रंगवून पूर्ण झालेलं आहे. आता आपण य हे अक्षर लिहूया. माझ्यासोबत सर्वांनी लिहायचंय. चला, य य यज्ञ. सर्वांनी अक्षराचं निरीक्षण करा, वळण कसं आहे ते पहा. हातामध्ये पेन्सिल घट्ट पकडा आणि हळुवारपणे य हे अक्षर तुमच्या वहीमध्ये लिहा आणि लिहिता लिहिता म्हणा य य यज्ञ, य य यज्ञ. त्यानंतरचं अक्षर आहे र. र र रवी. आता पहा, र हे अक्षर आपण काढूया. लक्ष द्या. र र रवी अतिशय सोपं आहे. आता आपण रवी, ज्याने आपण दही घुसळतो, ताक घुसळतो, त्याला म्हणायचं रवी. हा आहे रवी.
आणि आपण काय काढतो याने, ह्या रवीने आपण लोणी काढतो, दही घुसळतो आणि लोणी काढतो. हा आहे तो रवी. आता र हे अक्षर लिहूया. र र र वी. पहा, पेनाच्या वळणाकडे लक्ष द्या. तुम्ही देखील तशाच प्रकारे र हे अक्षर लिहा आणि लिहिता लिहिता म्हणा र र र वी. त्यानंतर पुढील अक्षर आहे ल ल लसूण. पहा, ल हे अक्षर आधी पाहून घ्या, नंतर तुम्ही काढा. ल ल लसूण. पहा, ल हे अक्षर लिहून झालेलं आहे. त्यानंतर मी लसणाचं चित्र काढणार आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये लसूण असतोच. हा आहे लसूण. आता आपण ह्याला थोडासा रंग देऊया. लसूण हा पांढऱ्याच रंगाचा असतो. सर्वांना लसूण माहिती आहे. नसेल माहिती तर तुमच्या आईला विचारा, आई नक्कीच तुम्हाला लसूण दाखवेल. चला आता आपण ल हे अक्षर लिहूया. सगळेजण तयार आहेत ना? लक्ष द्या. अशा प्रकारे ल चं वळण काढायचं आहे. नीट लक्ष द्या आणि तुम्ही सराव करा. पुन्हा एकदा पहा. ल ल लसूण, ल ल लसूण. खूप सोपं आहे. व्यवस्थित लिहा आणि लिहिता लिहिता म्हणा ल ल लसूण. यानंतर पुढील अक्षर आहे व व वजन. पहा, पहिल्यांदा आपण व हे अक्षर लिहूया. व व वजन. आता हे जे वजन आहे, कोणत्याही वस्तूचं वजन करण्यासाठी तराजूमध्ये काही वजन ठेवले जायचे.
एक किलो, दोन किलो ही जी आहे की नाही, ही वजन आहेत. ए वन के जी, त्यानंतर टेन के जी, दहा के जी म्हणजे दहा किलोग्रॅम, हे आहे वजन. चला आता आपण व हे अक्षर रंगवायचं राहिलं. ठीक आहे, आपण वजन रंगवूया. व व वजन रंगवलेलं आहे. एक किलोचं वजन आहे, हे दहा किलोचं आहे. दोन्हीही वजन आपण काय केलेले आहेत, रंगवलेले आहेत. त्यानंतर आता आपण अक्षर लेखन करूया. सगळ्यांनी निरीक्षण करा आणि व हे अक्षर लिहा. व व वजन. अक्षराकडं नीट लक्ष द्यायचं आहे आणि त्याच पद्धतीने तुम्ही व हे अक्षर लिहायचं आहे आणि लिहिता लिहिता म्हणायचं आहे व व वजन, व व वजन. पुढील अक्षर आहे श श शहामृग. अक्षराच्या वळण लक्षात घ्या. श श शहामृग. श हे अक्षर काढून झालेलं आहे. आता मी शहामृगाचं चित्र काढणार आहे. खूप सोपं आहे. अशा प्रकारे शहामृगाचं चित्र काढून झालेलं आहे. आता मी शहामृग रंगवणार आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे शहामृगाचं चित्र काढायचं आहे आणि छानशा रंगामध्ये रंगवायचं आहे. हा आहे शहामृग. आता आपण श हे अक्षर लिहूया. अक्षराचं वळण पहा. श श शहामृग. अतिशय हळुवारपणे लेखन करायचं आहे. कोणत्याही प्रकारची घाई गडबड करायची नाही. पुन्हा एकदा अक्षर पाहून घ्या आणि त्या पद्धतीने श श शहामृग काढण्याचा प्रयत्न करा.
हातातील पेन्सिल एकदम घट्ट पकडा आणि जसं मी काढत आहे त्याच पद्धतीने काढण्याचा प्रयत्न करा आणि लिहिता लिहिता म्हणा, श श शहामृग, श श शहामृग. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण य, र, ल, व आणि श यांचा सराव केला.
धन्यवाद.